शाहुवाडी तालुक्यात डोंगर पायथ्याशी असणाऱ्या शेतपिकांचे वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून शासनाने या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सहा हजार रुपये भरपाई देण्याची मागणी जनसुराज्य पक्षाने केली आहे. शाहुवाडी येथील परिक्षेत्र वनाधिकारी उज्ज्वला मगदूम यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणीही करण्यात आली.
आज या ठिकाणी शाहुवाडी तालुका जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या वतीनं आज फॉरेस्ट विभागाला जे वन्य प्राण्याकडून शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाण जे नुकसान होत आहे आणि त्या त्रासाला इतका शेत शेतकरी वैतागलेला आहे, ते वेदना या ठिकाणी व्यक्त करू शकत नाही आणि त्या नुकसानीतून जी तुटपुंजी मदत मिळत आहे ती भरीव मदत मिळावी आमच्या पक्षामार्फत प्रति गुंठा सहा हजार रुपये शेतकऱ्याला मिळावा अशी आम्ही जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने मागणी केलेली आहे.
यांनी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या करत नसल्यामुळंच हा आज जो उद्रेक होत आहे शेतकऱ्यांचा तो त्यांच्यामुळेच होत आहे. आमचे नेते आदरणीय सावकार साहेब जेवढा शक्य आहे तेवढा प्रयत्न करतायत, पण जो आता जे आता मॅडमने आम्हाला निवेदन देताना जे आश्वासन दिलं की सौर कुंपणासाठी शेतकऱ्यांनी पुढे यावं, तर आमचं असं मत आहे की त्यांनीच तो विषय मार्गी लावावा, त्यांनीच त्याचं टेंडर करावं किंवा त्यांनीच ज्या वनलगत शेती आहेत त्यांना सौर कुंपण त्यांनीच घालावं.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय बोरगे, करंजपेनचे माजी सरपंच कृष्णा पाटील, नामदेव पाटील, दत्ता भोसले, स्वप्नील लाड, स्वप्नील घोडे आदींसह जनसुराज्य पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. बेपेनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.